नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. चहा करायला लागली बघा, पाहुणे आले ती या अनुच्या बर्थडेला. वा, हॅपी बर्थडे हाय अनुचा. अनु तर झोप बी नाही, झोप म्हणलं संध्याकाळी बर्थडे तर अनु बी नुसती जागरण करते या. ही काकी आले ते बघा, माझी चुलती आहे आणि ही बहीण आहे माझी चुलत बहीण. आणि अण्णा आई मागाय बाहेर आहे, तिथं तुम्हाला माहित होतं, ती कंटिन्यू असते ती शिडीमध्ये. हो का, इथं अण्णा इथं अनुला घेऊन आले ते आणि आई बाहेर बसली या. हे डबा तिकडे नेऊन ठेवला या रानात.
बड्डेला आलो.
माझी तयारी चालू आहे बघा स्वयंपाकाची. गरा भाजून ठेवलाय, काजू चिरलंय, शेंगदाणा भाजून कुटून ठेवलं, पीठ मळलंय बघा इथं पीठ मळलंय.
काय आईकडे आपली आई नको, आई करू नको म्हणतोय. काय लागा मा माझ्याकडे पळत ते.
ती सांडशीला पाहिजे. आता सकाळी म्हणलं भांडी घासू लागतं, सांडशी मागितलं तोंड वाकडं करताय.
बघा कसं राहायचं तुमच्या लेकीपाशी. अकरा वर्ष कशी काढली असतील, दहा वर्ष.
होय, भांडी रोज घासू लागते तुम्हाला.
कुठे जायचं आता? कुठे जायचं?
काय मग तुमचं नियोजन कुठवर आलंय केकचं, फुग्याचं?
केकला देऊन आलोय ऑर्डर, फुगं बिगं घेऊन आलोय,
ए, आतापासून फुगवा,
फटाकड्या हे घेऊन आलोय.
आतापासून फुगवा, आधीच हवा नाही तुमच्या.
हाय ते की म्हणून तर आणलंय.
असं
पाहुणे इकडं आमचं सज्ज आहे म्हणून म्हणलं.
काढायचं
मेहुणा बारीक लागला म्हणून थट्टा करणार का?
बघ ए
आ
मेव्हणा बारीक असलेला चांगला असतोय.
होय, तुम्हाला चांगलं असतंय
हं.
कशाला आता कशाला घालताय?
व.
काढा म्हणते मला.
आ? काय मग आय?
काय नाही बघा, निवांत आहे.
बसायला ठेव.
बसा बसायचे थांबा. तर बिऊ द्या घ्यावा आम्हाला.
अहो चहा पाणी जेवण खाणं उद्या की बडी संध्याकाळी आहे पाक.
चहा करायच्या अगोदर
ह्यानं गाडी ओळखलेली, हे म्हणायचं दाजीचीच गाडी आहे. हा, ह्या म्हणलं.
होय, गाडी ओळखली ती.
हा मग काय, गेले गेले आले
ते
आयला हुशार आहे मेव्हणा.
आले.
शाळा शिकलाय, त्याला नंबर माहित असेल व.
हा
गाड्या तशा सगळ्यांच्याच असते त्या.
पाठ आहे म्हणला नंबर माझ्या.
काय
गाडी समोरच होती लावलेली. ते म्हणायचं हीच गाडी आहे.
ते.
काढायचं
आम्ही आल्यापासून होती गाडी.
आणि कुठे गेलत?
काय तर घेत
काढायचं
मी गेलतो ती मिरच्याचा बाजार आणा, वीस किलो ऑर्डर द्यायची एक जणाला.
नाही आणाय गेलताय.
मिरची आहे त्या घरात तीन किलो.
तीन किलो आणले की कांदा आणलं.
हम्म.
एक एकाच होता, एकाच्या गाडीवर आपलं फिरत होतं इकडे तिकडे इकडे सायरा बायरा होऊन आपलं.
गाडी धुयाला लावून गेलता होय. होय. गाडी धुवून आणली बघा मित्रांनो. बड्डे आमचा ह्यांच्यासारखा बड्डे करायचा, त्या गाडीला फुगं लावायचं ते तसलं ती काय म्हणते ती सजावटीचं त्याला पाच सहा हजार म्हणायला लागली ती डेकोरेशन वाली. मग ती नको म्हणलं, मी गाडी धुवून आणतो चकाचक दोनशे रुपये घालून आणि त्याला फुगं चिटकावतो.
काढायचं इकडे या.
आणलं का फुगं चिकटपट्या?
होय होय आणलंय.
बरं का? मम्मीला सांग, मम्मीला सांग.
ये मम्मीला सांग.
आज अजून नातीचं काय चाललंय?
आज आलाय टाकून.
आजा टाकला तरी पण आज्याला नातच बोलणार. कशी आली लगेच काकाला माझ्या आजीकडे गेली का? टाका व्हिडिओ तसला बी काय अडचण नाही.
काय
ती म्हणते मला कपडे काढा.
काय खरं रिअल रिअल कंडिशन आहे ती मी सांगतोय.
मग रिअलीच बोलतोय की आम्ही कुठं?
आता साऱ्या जगाला माहित आहे सासरा तुमचा टाकतोय.
हं? तुम्हाला पोरगी देतानाच मी सांगितलंय की
का टा- टाकतोय बरं, काय टाकतोय नेमका?
कंट्री कंट्री टँगो पंच
देशी टँगो पंच काय इंग्रजी का
काय म्हणतात
आपण व्हिडिओज
हातपट्टी?
ते म्हणतात लय गाणं शायरी काय म्हणतात कडीपत्तीची बाई.
काढूया. थांबा, टँगो पंच आणून व्हिडिओ काढू. दीदी हो, काय बाळा काय करते? काय सँडल होय? तिकडे गेली तू.
पाय तिकडंच आहे का?
तुला आईनं मारलं का?
तिकडच आहे, तिला आणायचे तर आता कधी आणायचे आता?
नाही, तुला मम्मीने मारलं.
पण अजून दूध काढायला जावं लागतंय सात वाजता.
हा, सँडल घालायचा, नवीन कपडे घालायचे, संध्याकाळी बड्डे करायचा.
आता आणायची मग तिच्या आईला आणि तिला सांगत मग
आणि दूध कोण काढायचं रात्री?
ठीक आहे ना?
भाऊजी.
आहे का नाही?
एकट्याला तीन मसर आहे ती.
तुला तो मी आणलंय नवं.
ती म्हणली मला तू आयत करून ठेवू, संध्याकाळी गुरुवार सोडाय मी ती म्हणली.
नवं आणलंय, नवं आणलंय तुला.
नंतर काय करावं, भाऊजी गेले तर मसर एकीकडे चाराय घेऊन ती एकीकडे शरीर राखाय.
काय किती
तुम्हाला प्यायचं आहे याच्या?
तुला चहा देत तुला चहा देत नाहीत का?
नाही. न पिणाऱ्या ह्याला म्हणायचं चहा पिताय, पिणाऱ्याला म्हणा की इकडं.
तुला देत नाही ती.
अहो दमलाय म्हणले आता जरा घालून पेटाने सगळं.
हे दमलं तर काय चहा पितोय?
शाळा नाही बा.
स्प्राईट काय अजिबात
कॉफी पिऊन आला चाल.
तुला तुला देत नाही ती ना, मी असल्यावर देते ती.
तसलं काय नाही.
हम्म, बस.
बस बस खाली मांडीवर, मांडीवर बस.
द दमान बसणार सांड चाल.
तुला चहा देत नाही ती मी नसला आहे का? अन्न असल्यावर चहा मिळतो आहे का नाही? हा, अन्न असला की अन्नाच्या नावाखाली चहा मिळतो.
उठली लगेच पण ती हाक मारस तर तिच्या ध्यानातच आहे का एक बड्डे.
हा, उठ का
होय होय,
अहो ती दोन महिने झाले बड्डे बड्डे करते माझा बड्डे.
हाय बाय, तुझा बड्डे आहे?
तिला बर्थडे असल्यानंतर वाटाय नका म्हणून पाहुणे बोलवले आहे ना.
नाही नाही, त्या- त्याचा बड्डेच हायफायच करायचा आहे,
नका पहिल्यांदा बर्थडे करायचा आहे, दुसरा बर्थडे पण पहिल्यांदा करायचा आहे.
पण हायफाय करायचा आहे बड्डे त्याचा.
तिचा केला पहिला केला ना का? नाही तिचा
पहिल्याला भांडणं झालती आमची.
नवरा बायकोची.
होय. काय पाहुणा बोल, काय सांगता येत नाही.
काय खरं आहे ते रिअल सांगतोय आपण, काय खोटं सांगतोय?
खरंच झालं का?
बस चहा प्यायचा, बस. तू चहा केलाय केलाय चहा?
बापू चांगला झोपलाय बापू. बापू का नाही उठवला?
हिला झोप म्हणलं ती तीच जाऊन झोपला.
नाही, ही बी झोपी गेली ती, पण गाडीचा हॉर्न ऐकला की जागी झाली.
पाणी सांडल, पाणी अरे पाणी सांडल आणि
इकडे ये आणि
ठेस काढायचा आहे पाणी माप ओलांडल्यावर.
पाणी सांडल.
ती ओलांडते, ते
गप.
खाली बस, खाली बस बाई.
डिलच पडत नाही. मला कपडे काढा म्हणतंय, ते हातातलं काढा म्हणतंय. बरं इकडे काढू, इकडे दुखतंय तसं निघत नसतं.
अंदाज गावत नाही.
बघुल बघ केला. आता दोन दोन तीन कप चार कप करायला.
ह्यांच्यात चहा नसतो का वा? ह्यांच्यात चहाच नसतो.
कपात लय थोडं बसतंय पुन्हा वाचायला लागल्यावर आधी वाटतं एवढं पुरायचं नाही.
हा दोन दोन कप कटाळ्याला. आज गुरुवार पण आहे कधी तर.
ह्यांचं बरोबर आहे, त्यांचं नाही उपवास, त्यांची चक्कर यायला
नाही.
ते ते नाही तिला आहे की उपास पोरीचा नाही आज.
ती, म्हणून तुम्हाला फोन करत होतो.
तुमच्या तुमच्या तिघांचा नाही.
चहा दूध दूध बिंदी दे पित्रीने डायरेक्ट.
तुम्हाला आणा म्हणलं होतं केळं सफरचंद आणली का?
केळं घ्यायला
आणले ते की आम्ही केळ
अरे केळ आणली ती, सफरचंद
लावली ती म्हणले केळं घेतली.
आणले की
आहेत, आम्ही आणले ना अजून त्याच नाही आणायला.
केळ आणले.
त्यांना म्हणलं होतं उपास आहे आणा जावा.
आणले ते की हिनं बी आणले, हिनं बी सफरचंद बी आणले ते.
आणली ती केळ, आणली ती काकीनं आणली ती केळं, सफरचंद आणली ती.
घ्या की. नाही अर्ध तर भरलं ते मला तर. तिला दूध
बड्डे करायचा म्हणलं असं असतं का?
पे की पिऊ आता.
चहा दूध बिस्किट.
चॉकलेटचा पुडा बी आणलाय अजून या माया अनुसाठी.
धर. का आता पोरं पित नाही की त्या पाहुण्याच्या घरी गेल्या प्यायचं असतं का?
आ प्या पाहुणं राव. पाहुण्या घरी गेल्या पेज असते.
हा.
ते पाहुणे पितात का तुमच्या घरी? नाही ना. हा, बरोबर आहे.
मी पिते की.
दाजी पेत नाहीत ना, म्हणून मी तुमच्या घरी पेत नाही म्हणून दाजीलाच डायरेक्ट मग
दादू पी की. जेवण कर ये मग इकडं.
जेवणच करा मग, जेवणच करा, जेवू दे मग.
जेव जेवाय वाडा जरा सर.
लेकरं जेवाय एवढं भुकेवले असतील.
आणूला दे.
हा.
आले पंढरपुरात वेळ गेला, गाडीच मिळणार.
आणूला दे दूध आणि ते.
दूध आणि चहा बिस्किट खायचंय तुला?
चहा तुला घ्यायचा, बस
तिनं घेतलं मगा बिस्किट आणि शेंगदाणा दिसलं भाजलेलं बघ.
बिस्किट खा,
चिव चिवल दे चहा बिस्किट खाई.
बिस्किट आपटलं आणि गेली.
इथं बस की, चहा घ्यायचा आपण.
चहा बिस्किट हा
खा ग. लाजाय नाही आता दोन तीन दिवस.
हा बिस्किट खा नाही तर अं,
हा
आयला दोन तीन दिवस ठेवून घेतलं, तिचा बाप इकडं पळतच
जेवण कर.
ये इथं.
येईल.
जेवण कर.
हा दे ना एक एक फुडा खाऊ दे.
ए अनुला पहिला चहा दे.
दादा बस खाली.
दादू ये दादू.
चहा बिस्किट खा.
चल इकडे चल.
बस.
जेवलाच असता दादा, भूक लागली असेल. जेवली नाही ते कधी.
बघ चहा बिस्किट खाऊ दे ना पुन्हा जीव दे.
पुन्हा मग
जेवलीच नाही ती,
पुन्हा जेवत असतात.
जेवणार नाही ते.
पुन्हा जेवत असते.
नाही सकाळी जेवलीच नाही ती, तशीच आली ती गडबडीनं.
ते जेवला होता.
मग जेवते. खान पुन्हा मग जेवायचं.
बस तिथं खा चहा बिस्किट मग. का झोप आली?
इकडं हा जाऊ.
लाजू नको नक्की शेत वाचायला लागेल बाळा मग.
दाजीला मगाशी म्हणून तुम्हाला फोन लावून द्या, आणि आता म्हणतोय बोलत नाही दाजी संग.
ये दादू.
उठ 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 उठ.
इकडं चहा बिस्किट खा.
नाही बस इथंच बस इथं इथंच बस खाली.
कुठं आहे तिकडं बस.
नाही जेवा बस बस जेव बस.
अण्णा सांगते चहा तुझ्या आता.
नाही ए माझ्या अमोल दिया दिया मांडी घालून बसली माझ्या शेजारी, तिला माहिती आहे.
तर मित्रांनो आले ती बघा बर्थडेला पाहुणे. तुम्ही बी कुणाला यायचं असेल तर या बर्थडेला केक कापायला. आणि आमची आतुरतेने वाट बघते केक कधी मरायचं मी कधी कापते. आहे रे.
अजय एकडा अजय एकडा की.
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना बाय बाय.